Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
बागलाण तालुक्यातील तुंगण दिगर व तुंगणपाडा येथे दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी स्वातंत्र्य दिनानिमित्त ग्रामपंचायत कार्यालयात ग्रामसभेत ठराव मंजूर करण्यात आला. सभेत चर्चा घेण्यात आली. मौजे तुंगणदिगर व तुंगणपाडा येथे किरकोळ दारू विक्री व जुगार पिढी सर्रासपणे सुरू असून त्यामुळे परिणामी गावाची शांतता भंग झाली आहे. शिवाय किरकोळ दारू विक्री, जुगार अड्डे सुरू असून गावात कौटुंबिक कलह निर्माण होऊन घटस्फोट सारखे प्रकार घडत आहेत. गावातील ज्येष्ठांसोबत बालवयातील मुलेही मोठ्या प्रमाणात दारूने व्यसनाधीन झाले आहेत. सदर दोन्ही गावात मोठ्या प्रमाणावर गरीब कुटुंब राहत असून रोज मजुरी करून आणलेले पैसे दारू व सट्टा यांच्यावर बर्बाद करत असल्याने प्रामुख्याने गावातील महिलांना व ज्येष्ठ नागरिकांना याचा खूप त्रास सहन करावा लागतो आहे. काही ग्रामस्थ दारू पिऊन महिलांना मारझोड करतात, ते देखील महिलांना सहन करावे लागते आहे. घरातील कर्त्या माणसाला दारू व जुगारीचे व्यसन लागल्यामुळे बरेच कुटुंब उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहेत. याबाबत महिलांनी बहुसंख्येने एकत्रित येत सायखेडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिरसाट यांना निवेदन देत अवैध दारू विक्रेत्यांवर व सट्टा चालवणाऱ्यांवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी यावेळी महिलांनी केली आहे. या निवेदनाची दखल घेत पोलीस निरीक्षक शिरसाट यांनी तात्काळ ॲक्शन मोडवर येत अवैध धंदेवाल्यांना दुकाने व सट्टा बंद करण्याचे सांगितले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी वामन शिंदे, सटाणा, नामपूर.
मन नाव शारदा माळी, मी राहणार तुंगण दिगर. मी मन्या सर्या बाईसले गिसन जायखेडा पोलीस स्टेशनले येलचे. दारूबंदी कारणमुळे, दारूमुळे आमनावर खूप अत्याचार बी वस. आमला लहान लहान पोरं दारू पेतस, म्हणून आम्ही दारूबंदीना निर्णय किदा. आम्ही एकजूट वनूत, सर्व्या जणी एकत्रित वनूत कालदी 15 ऑगस्टना, म्हणून आम्ही हाव निर्णय किदा. सर्व्या जणी म्हणा बर का, दारूबंदी! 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 दारूबंदी!
माझे नाव निर्मला चौधरी, तुंगण. आम्ही आलो आहे तिथं दारूबंदी बस्त करायला. लहान लहान मुलांना खूप त्रास आहे. खूप लोक छेड घेतात आमची, म्हणजे आम्ही इथं दारूबंदी करायला आलेलो आहेत. मग आम्हाला बंदोबस्त खूपच करायची आहे. लहान लहान मुलांना खूप त्रास होतो. लहान लहान मुलं खूप दारू गुटखा खूप खाता.
आमच्या गावाला दारूबंदी व्हायलाच पाहिजे. दारूपासून आमच्या गावाला त्रास आहे.
म्हणजे आम्ही कामधंदा करायला
दिवसभर काम करीन, संध्याकाळी पैसा तठे देवाना, आमना काहीच कष्टना उपयोग नाही वय रायना, त्यामुळे आम्हाला बंदच करना.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.